पुण्याचं राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापलंय. आगामी Pune महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Mahayuti आघाडीच्या भविष्याबाबत आता मोठा प्रश्न उभा राहिलाय. त्यामुळे पुण्यात Mahayuti फुटणार का असे प्रश्न उपस्थित होऊ लागले. कारण निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच महायुतीतल्या भाजपने 166 जागांपैकी 105 जागांवर दावा केलाय. त्यामुळे अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंची ShivSena यांना हा फॉर्म्युला मान्य असणार का, हा देखील प्रश्न उपस्थित होतोय. असं असताना आता पुढे काय होऊ शकतं याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महायुतीच्या विजयाबद्दल सांगायचं झालं तर 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीने 230 जागा जिंकून दणदणीत विजय मिळवला होता. भाजपने स्वबळावर 132 जागा जिंकल्या, तर शिंदे गटाने 57 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने 41 जागा जिंकल्या. खरं तर त्यांच्या या यशामुळे महायुतीचं मनोबल खूप उंचावलंय. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, विशेषतः Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर महायुतीत अंतर्गत मतभेद उफाळून येत आहेत. Pune हे सांस्कृतिक आणि राजकीय दृष्ट्या महाराष्ट्राचं महत्त्वाचं केंद्र आहे. इथली महानगरपालिका निवडणूक ही फक्त स्थानिक नाही तर राज्यस्तरीय राजकारणावरही परिणाम करणारी आहे. त्यामुळे सर्वच पक्षांचं लक्ष आता पुण्यावर आहे. मुख्यमंत्री DevendraFadanvis यांनी नुकतंच जाहीर केलंय की Mahayuti एकत्रितपणे स्थानिक निवडणुका लढणार, पण पुण्यात मात्र भाजप आणि AjitPawar यांच्या राष्ट्रवादीत जागा वाटपावरून तणाव वाढताना दिसतोय. यामागचं नेमकं कारण काय याबद्दल आपण थोडं सविस्तर जाणून घेऊया. काल पुण्यामध्ये मुख्यमंत्री DevendraFadanvis यांनी Mahayuti म्हणून निवडणुका लढण्याचा आमचा प्रयत्न आहे असं म्हटलंय. मात्र काही ठिकाणी अपवाद असू शकतात, त्या ठिकाणी आमच्यात समजुतीनुसार वेगळी भूमिका घेऊ आणि एकमेकांवर टीका न करता जास्तीत जास्त ठिकाणी आम्ही एकत्र लढणार आहोत असं काल देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं होतं. पुढे पुण्याचे जे भाजप शहर अध्यक्ष आहेत धीरज घाटे यांनी एका पत्रकार परिषदेत सांगितलंय की भाजपने Pune महानगरपालिकेत 105 नगरसेवक निवडून आणण्याचं टार्गेट दिलंय. Pune महानगरपालिकेत एकूण 166 जागा आहेत. मागील 2017च्या निवडणुकीत भाजपने 100 जागा जिंकून सत्ता मिळवली होती, तर तत्कालीन एकसंध राष्ट्रवादी काँग्रेसने 35 ते 40 जागा जिंकल्या होत्या. शिवसेनेला 10 आणि काँग्रेसला 9 जागा मिळाल्या होत्या. घाटे यांनी सांगितलंय की गेल्या काही वर्षात भाजपची ताकद आणखीनच वाढली आहे. नुकतंच 5 माजी नगरसेवकांनी पक्षात प्रवेश केलाय, ज्यामुळे भाजपची संख्या 105 वर पोहोचली आहे. याशिवाय भाजपने गेल्या काही वर्षात पुण्यात अनेक विकास कामं केली आहेत, ज्यामुळे त्यांना जनतेचा पाठिंबा मिळेल असा भाजपला विश्वास आहे.
पण विशेष बाब म्हणजे घाटे यांनी असं सूचित केलंय की भाजप स्वबळावर निवडणूक लढण्यास पूर्णपणे तयार आहे. ते म्हणाले, आम्ही सर्व 166 जागांवर तयारी केली आहे, पण अंतिम निर्णय हा पक्षाचे वरिष्ठ नेते विशेषतः DevendraFadanvis आणि चंद्रशेखर बावनकुळे घेतील. याचा अर्थ पुण्यात भाजपला अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जागा वाटप करायची फारशी इच्छा नाही का, असा प्रश्न उपस्थित होतोय. आणि कदाचित यामागचं कारण असू शकतं पुण्यातील राजकीय इतिहास आणि दोन्ही पक्षांचा एकमेकांविरुद्धचा जुना संघर्ष. असं बघायला गेलं तर Pune हा अजित पवारांचा गड मानला जातोय. 2017च्या निवडणुकीत एकसंध राष्ट्रवादीने 35 ते 40 जागा जिंकल्या होत्या. 2023 मध्ये राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर बहुतांश पुण्यातील माजी नगरसेवक आणि स्थानिक नेते AjitPawar यांच्यासोबत गेले. त्यामुळे त्यांच्याकडे अजूनही पुण्यात चांगली ताकद आहे. पण राष्ट्रवादीला Mahayuti त सामील करताना भाजपला थोड्या अडचणी येऊ शकतात, कारण गेले अनेक वर्ष पुण्यात भाजप आणि राष्ट्रवादी एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी होते. 2017 मध्ये भाजपने राष्ट्रवादीला मागे टाकून सत्ता मिळवली, तेव्हा AjitPawar यांनी पुण्यातून सत्ता गमावली होती. आता जर Mahayuti त एकत्र लढायचं ठरलं तर जागा वाटप हा मोठा तिढा ठरू शकतो. उदाहरणार्थ जर राष्ट्रवादीला 40 ते 50 जागा द्याव्या लागल्या तर भाजपला आपल्या 105 नगरसेवकांचं टार्गेट साध्य करणं कठीण होईल. दुसरीकडे राष्ट्रवादीला कमी जागा दिल्या तर AjitPawar नाराज होऊ शकतात, ज्यामुळे Mahayuti च्या एकजुटीला धक्का बसेल. यामुळे भाजप सावध पवित्रा घेताना आता दिसतंय. मुळात पुण्यातच नाही तर Mahayuti त एकूणच अंतर्गत तणाव दिसतोय. विधानसभा निवडणुकीनंतर AjitPawar आणि EknathShinde यांच्या शिवसेनेत अनेकदा नाराजी उफाळून आली आहे. जसं की आपल्याला माहीतच आहे, Mahayuti त अंतर्गत नाराजीचा रायगड, नाशिक पालकमंत्री पदाचा मुद्दा हा सध्या जास्त चर्चेत आहे. पुण्यात जर कधी Mahayuti फुटली तर याचा परिणाम फक्त Pune महानगरपालिकेवर नाही तर औरंगाबाद, नाशिक आणि ठाणे यासारख्या इतर महानगरपालिकांच्या निवडणुकांवरही होऊ शकतो. याशिवाय Mahayuti च्या फुटीमुळे महाविकास आघाडीला याचा चांगला फायदा होऊ शकतो, कारण पुण्यात ठाकरे गट आणि शरद पवार गट यांच्याकडे अजूनही समर्थन आहे. शेवटी काय तर Pune महानगरपालिका निवडणूक ही Mahayuti च्या एकजुटीची मोठी कसोटी असेल असं म्हणायला हरकत नाही, कारण भाजपने ऑलरेडी 105 जागांवर दावा केलाय. त्यामुळे अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंची ShivSena यांना हा फॉर्म्युला मान्य असणार का हा तर प्रश्न आहेच. पण जरी त्यांना ते मान्य असलं तरी पुढे जागा वाटपाचा तिढा ते कसा सोडवणार हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे पुण्यात Mahayuti एकत्र राहील की फुटेल हे आता येत्या काळातच स्पष्ट होईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.